नवरात्रीत देवीच्या विविध स्वरूपांची उपासना केली जाते. त्यात कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. चला जाणून घेऊया कोणत्या वयातील कन्येची पूजा केल्याने काय फळ प्राप्त होते. 1 वर्षाच्या मुलीला कुमारिका म्हणतात. तिचे पूजन केल्यास घरातील दुःख व दारिद्र्य नाहीसे होते. 2 ते 3 वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती म्हणतात. तिच्या पूजनेने सुख समृद्धी वाढते आणि वंशवृद्धी होते. 4 ते 5 वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हणतात. या मुलीची पूजा केली तर घरातील रोगराई दूर होते. 5 ते 6 वर्षाच्या कन्येला कालिका म्हणतात. तिच्या पूजनाने शत्रूपासून मुक्ती मिळते. 6 ते 7 वर्षाच्या कन्येला चंडिका म्हणतात. तिचे पूजन केल्याने सौभाग्य व कीर्ती लाभते. 7 ते 8 वर्षाच्या कन्येला संभवी म्हणतात. तिच्या पूजनेने कोर्ट कचेरी व वादविवादात विजय मिळतो. नवरात्रीत कन्यापूजन केवळ परंपरा नाही, तर ती देवीच्या रूपाची उपासना आहे. आपणही या पवित्र दिवसात कन्येचे पूजन करून देवीचे आशीर्वाद प्राप्त करूया. जय माता दी.